श्री स्वामी समर्थ. गुरुवारी 5 फेब्रुवारीला संकष्टी आहे. दर महिन्याला येणारी संकष्टीचा आपण उपवास सगळी करतोच असं नाही, कारण अंगारकी संकष्टी आपण करतो. असं म्हटलं जातं की अंगारकीचं व्रत केल्यावरती आपल्याला या महिन्याच्या येणाऱ्या संकष्टीचं आपल्याला फळ मिळतं. आपल्याला जर नाही उपवास करता आला, नका करू, पण देवाची जी पूजा आहे बाप्पाची ती जरूर करा. 2 विड्यांची पाने, त्यावर 1 रुपयाचं नाणं, 2 त्यावर अखंड सुपारी ठेवून हळद, कुंकू, अक्षता, कापसाचे लाल वस्त्र, फूल, दुर्वा घालून विड्याची पहिली पूजा करायची असते. त्यानंतर बाप्पाला पण हळद, कुंकू, अक्षता, लाल जास्वंद, 21 दुर्वा घालून पूजा करायची असते. जेव्हा रात्री आपण परत पूजा करून बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत तेव्हा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करायची. आज मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगते, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी पण सांगणार आहे आणि तुमच्या मनातली चांगली इच्छा, मुलांना जर काही त्रास होतो आहे तर त्याच्यासाठी करायची तो पण सांगणार आहे. तर आधी मुलांच्यासाठी सांगते आहे. काय करायचं आहे, एक कच्चा धागा घेऊन ओम गण गणपते नमः बोलत त्या धाग्याला 7 गाठी मारायच्या आणि तो हातात धरून मनातली तुमची इच्छा सांगा आणि तो धागा गणपतीच्या पायावर ठेवा. घरातच करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तो धागा उजव्या हातात मुलाच्या, मुलीच्या ज्यांना त्रास होतो आहे शारीरिक, मानसिक, म्हणजे आरोग्य नाही लाभत आहे असं, तेव्हा त्या मुलाच्या, त्या बाळाच्या हातात तुम्ही बांधा. तुमची इच्छा जरूर पूर्ण होईल, तुमच्या बाळाला, तुमच्या मुलांना आरोग्य लाभेल. आता एक छोटासा दुसरा उपाय सांगते, ते आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला करायचा आहे. हा उपाय मात्र आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करायचा असतो. आज आपल्याला मग जर आर्थिक परिस्थितीमध्ये काही उतार चढाव आहेत तर काय करायचं, संकष्टीच्या दिवशी गणेश मंदिरात 21 दुर्वा वाहायच्या आहेत बाप्पाला आणि शेंदूर मिळतो ना दुकानात, त्या तो वाहायचा आहे. तिथेच बसून अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बाप्पाला मनापासून नमस्कार करून तुमची जी इच्छा आहे ती उंदीर मामांच्या कानात जाऊन सांगायची आहे आणि कानात इच्छा सांगितल्यावरती तुम्हाला देवळाबाहेर यायचं आहे. देवळाबाहेर गाय असतेच, प्रत्येक मंदिराच्या बाहेर गाय ही असतेच, नसेल तर तुम्ही दुसरीकडे जिथे गाय असेल तिथे जाऊन गाईला हिरवा चारा खाऊ घाला. हा उपाय मात्र गणेश मंदिरातच करायचा आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत हळूहळू सुधार होणार आणि तुम्हाला सुखाचे, आनंदाचे दिवस येतील. छोटे छोटेसे उपाय आहेत आणि हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं आहे. संध्याकाळी करायचं आहे, देवळात जाऊन केलात तर सकाळी केला तरी चालेल, नाहीतर संध्याकाळीही करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करा. उपवास करावा लागेल असं काही नाही, उपवास न करताही केला तर चालेल. श्री स्वामी समर्थ.